शेवगाव तालुक्यातील सुरू असलेले अवैध धंदे हे ताबडतोब बंद करावे, तसेच शेवगावमध्ये होत असलेल्या चोऱ्यांचा ताबडतोब तपासला जावा. चोऱ्याच्या संदर्भात ज्या काही लोकांच्या तक्रारी येत असतील त्या नोंदवून घ्याव्यात, तसेच चोरीच्या प्रकरणातील दोषी आरोपींना तात्काळ अटक करावी. या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना शेवगाव तालुक्यातील लोक हे आज शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये उपोषणास बसले होते. परंतु शेवगावमध्ये बुधवारी दिनांक 9 रोजी रामनवमीची मिरवणूक असल्याकारणाने कर्मचारी हे बंदोबस्तात व्यस्त आहेत. त्यामुळे प्रशासनाला 8 दिवसाचा अवधी द्यावा असे शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी म्हटल्यानंतर हे उपोषण नंतर मागे घेण्यात आले.
एक महिना उलटून आमच्या शेवगाव तालुक्यात जी अवैध धंदे चाललेले हे पोलीस स्टेशनला धरून चालले काय हेच आम्हाला कळाना. नेमकी आज इथं शेवगाव तालुक्यात आमचे 7-8 जोडीदार शेतकऱ्याचे कष्टाचे पैसे आज बँकेत पाळत धरून लुबाडले. कोणी बस्ता बांधायला आलं, कोणी पावाडं खात असताना, कोणी आता ती मुस्लिम समाजाची एक भैया होता, तो मटण घेताना ना हातातून पिशी ओढून नेली हो. म्हणजे इतकं पोलीस स्टेशनचं इतकं दुर्लक्ष आहे आपल्या शेवगाव पोलीस स्टेशनचं. म्हणजे चाललं काय या राज्यात? इथून तर थेट माणसापर्यंत हप्ते जाते काय ते बी कळाना आम्हाला. आणि त्यांच्याकडे गेलं का नुसते दोन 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 दिवस म्हणते ते. आणि मग तुम्ही करता काय? का तुम्हीच हप्ते खाता या चोराकडून, हेच काय आम्हाला कळाना. तर आम्ही या 7-8 जणांचा निर्णय लागूस तर आम्ही आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते तोवर उठणारच नाही, एवढेच बोलतो आणि येथे थांबतो.